ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रुकडी येथील भुयारी मार्ग की मृत्यूचा सापळा. भुयारी मार्गात झालेल्या अपघातग्रस्त व्यक्तीचा मृत्यू. रुकडी गावामध्ये प्रवेश करण्यासाठी दोन प्रमुख रस्ते आहेत. त्यापैकी अत्तिगरे गावच्या दिशेने रुकडीकडे येण्यासाठी प्रमुख मार्गामध्ये भुयारी मार्ग आहे. हा भुयारी मार्ग विविध समस्यांनी मृत्यूचा सापळा बनलाय. या रुकडीतील भुयारी मार्गाने मुडशिंगी तालुका हातकणंगले येथील हिंदूराव ज्ञानू यादव वय सहासष्ट या शेतकऱ्याचा बळी घेतला.
रुकडी येथे गुरुवारी आठवडी बाजार भरतो. या बाजारात दिनांक आठ मे रोजी मयत शेतकरी आपल्या शेतातील भाजीपाला विकण्यासाठी आले होते. सायंकाळी बाजार आटपून आपल्या घरी जात असताना रेल्वे भुयारी मार्गात आल्यानंतर त्यांची गाडी घसरली व त्यांचे रस्त्यावर डोके आदळल्याने त्यांना गंभीर इजा झाली. इचलकरंजी येथील खाजगी दवाखान्यात त्यांच्यावर उपचार चालू होते. त्यांनी एकवीस दिवस मृत्यूशी झुंज दिली, पण ती व्यर्थ ठरली. दिनांक तीस मेला त्यांची प्राणज्योत मावळली. त्याच ठिकाणी काही दिवसापूर्वी अतिग्रे गावातील एका ग्रामपंचायत सदस्याचा तुटलेल्या ग्रिलमध्ये गाडीचे चाक अडकून अपघात झाला होता. त्यांना लाखो रुपयांचा फटका बसून कायमस्वरूपी अधू होण्याची वेळ आली आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य शंकर मुरुमकर व सामाजिक कार्यकर्ते सुनील मारुती भारमल यांनी तुटलेल्या धोकादायक ग्रिलची दुरुस्ती केली होती. आणखीन एखादी दुर्दैवी घटना होण्याआधी रेल्वे प्रशासन व रुकडी ग्रामपंचायत प्रशासनाने वेळीच जागे व्हावे, याची संयुक्तपणे देखभालीची संपूर्ण जबाबदारी घ्यावी. नागरिकांना होणारा नाहक त्रास कमी व्हावा. प्रवासासाठी बनलेला हा मृत्यूचा सापळ्यातून नागरिकांचे प्राण वाचवावेत, अशी मागणी नागरिकातून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रशांत भोसले, रुकडी.